युवा हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी पिंपळगाव बसवंतमध्ये बकासुर बैल दाखल. ते मैदान गाजवण्यासाठी या ठिकाणी बकासुर नावाचा बैल या ठिकाणी दाखल झालेला आहे. तर ह्या बकासुर बैलाला बघण्यासाठी शर्यतप्रेमी, बैलगाडा प्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. तर आपण येथील ते बकासूरचे मालक यांच्याशी सोबत देखील संवाद साधला. सध्या तो बकासूर एकदम शांतपणे आराम करत आहे आणि हे त्याचा आरामाचा टाईम आहे. मालकाला बघितलं तर तो लगेच उठतो आणि लगेच तयार होतो, मात्र आता एकदम शांत आहे. ही त्या ग्राउंडवरची काही काळाची शांतता आहे, मात्र थोड्याच वेळात हा बकासूर आपल्या नावाप्रमाणे त्या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि लवकरच त्याचा हा थरार, शर्यतीचा थरार बघण्यासाठी सगळे बैलगाडा प्रेमी या ठिकाणी उपस्थित झालेत आणि लवकरच ते त्या आणि मैदानावर जर बघितलं आपण मोठ्या प्रमाणात यात्रेचं स्वरूप आले आहे. आणि या बकासूर जे बकासूर नाव आहे, सुरुवातीला त्याचं नाव सरपंच होतं आणि तो मुळशी पॅटर्न मुळशीचा असल्यामुळे आणि एक शर्यतीमध्ये त्यांनी बकासूर प्रमाणे त्यांनी धाव घेतली होती, त्याच्यामुळं त्याचं नाव बकासूर ठेवण्यात आलं असं या मालकाचं म्हणणं आहे. तर थोड्याच वेळात आपण त्याचा खरा थरार आपण बघणार आहोत.
बैल पळतोय, बैलाने मोठे मोठे बक्षिसं मारलेली आहेत आणि प्रत्येक त्याच्या फॅन फॅमिलीच्या मनावरती अधिराज्य केलंय त्यांनी, की हे प्रेम कधी कुणाला हिरोईनला पण भेटत नाही, ते त्याला भेटले.
आजपर्यंत किती शर्यती जिंकल्या?
एक 350 प्लस झालेच.
350 प्लस झाले. त्याचं काय एक खासियत काय त्या बैलाची एकदम?
बैल काय होतंय, बाकीच्यांसारखं असं देखणं विकणं नाहीये. आपला बैल गावठीमध्ये आणि गावठीमध्ये पण राहून तो एवढा पळतोय, हे लोकांना जास्त हे वाटतं आणि तो त्याला आता देवदूतच समजतं डायरेक्ट गावठी याचा.
या बैलाने कोणकोणत्या नावाजलेल्या बैलांना केली?
नाही, पराचित नाही म्हणतात, लढत लय सगळ्यांनाच दिलेली. आतापर्यंत जेवढे महाराष्ट्रात टॉपचे बैल आहेत त्यांच्या गळ्यात बी पळालाय, त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून बी पळालाय आणि असं खूप मोठ्या मैदानात अजिबात कोणाला असं त्यांनी चान्स दिला नाही एक नंबरचा तरी. आता 2 ते 2 वर्षामध्ये जेवढे हिंद केसरी किताब झाले तेवढे प्रत्येक मैदानात एक नंबरचा मानकरी येतो.
आज पिंपळगावमध्ये हिंदकेसरी मैदान सजलं, तर या ठिकाणी काय अपेक्षा आहे?
नाही, गुलालाची अपेक्षा आहे, एक नंबरची काय कोणाला सगळ्यांना असते, आपल्याला गुलालचे फक्त.
गुलालाची अपेक्षा म्हणजे एक नंबर नाही आला तरी चालेल, पण गुलालाची
हा, गुलाल फक्त आपल्या कपाळाला गुलाल लागला, फॅन फॅमिली खुश झाली, बस तेवढं आपल्या.
नाही, पण तरी नावाजलेला बैल आहे बकासूर, वाटतं का एक नंबर?
काय होतं, हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं कधी हारे कधी जिते, कारण हा खेळ आहे.
हा हा
इथं पण आपला जास्त पळून नाही असं नसतं, त्याच्या गळ्यातला पण पळला पाहिजे. अशी म्हणजे नाही का <clears throat> काही ना काहीतरी चूक होत राहते, त्याच्यामुळे असं नाही की आज इथं बाबा मीच एक नंबर करणार असे बोलणारे लय गेले, पण नाही होत.
हा
त्यामुळे फक्त आपल्या गुलालची अपेक्षा ठेवायची, देवाच्या मनात असेल तर आपल्याला एक नंबर होणार.
हा बकासूर सोबत कोण असतो
काय नाही, पैरे बदलून बदलून असतात. आज मामांनी केलं पैरे आमच्या, त्यामुळं नाही माहिती एवढं आपल्याला.
याचं bakasur नाव का ठेवलं नेमकं, का याचे खास कारण?
त्याचं नाव पहिलं सरपंच होतं.
सरपंच.
नारायणपूरच्या मैदानामध्ये आम्ही एक नंबर केलता. रात्री 7:30-8 वाजता फायनल झाली. सेमीला खाली जाताना कडने गट काढला होता. सेमी पण मधून काढली, अंतरात काढली होती. आणि तेवढा मुळशी पॅटर्न पिक्चर आला होता मध्ये. आणि आमचा बैल मुळशीतला असल्यामुळं आमचे समालोचक प्रवीण घाटे <clears throat> त्यांनी असं कॉमेंट केली होती की मुळशीचा bakasur पळायला आलाय.
हां,
त्यापासून त्याला bakasur बकासूरच म्हणतात.
सरपंच नाव का ठेवलं याच्या अगोदर?
सरपंच म्हणजे आपलं बारीक वासरू होतं त्यावेळेसच आपलं म्हणजे असंच ठेवलं होतं आपण.
महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं नाव सरपंच असतं, तसं bakasur आता नावाजलेलं नाव तयार झालं.
हो हो,
ठीक आहे, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.